तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा आपलं टूर जे आहे, आम्ही आलो खेळायला पोफाळी येथे. पोफाळी येथे कारखाना आहे मोठा, साखर कारखाना. तिकडे सुद्धा आपण जाऊ. हे पहा, इकडे आहे ग्राउंड, इकडे मॅचेस सुरू होते. आता मॅचेस बंद झालेले आहेत. आणि मॅचेसचं तरी आम्ही काय दाखवणार तुम्हाला, पण आपण कारखाना पाहू आज. म्हणजे गावात आहे ना कारखाना सुद्धा आहे, साखर कारखाना पाहू आपण मध्ये जाऊन. आम्ही पाहिला नाही कधी, तुम्ही पाहिला का कधी?
मी पाहिलाय ना,
असं धूर निघताना पाहिलं फक्त आम्ही. तू गेला असणार कधीतरी.
मी पाहिलं.
असं आपण कधी जात नसतो, आपल्याला दिसतं असं. आज पाहू आपण मध्ये काय ते, मी तर कधी पाहिला नाही.
गावच एक्सप्लोअर करू सगळं आपण.
गावच एक्सप्लोअर करू आपण, पाहू. पोफाळी हे गाव खूप चांगलं गाव आहे.
काय काय आहे याच्यात पाहू.
आणि इथे माहित आहे का, जुने मंदिर सुद्धा आहेत बरेच. काहीतरी वेगळं दाखवण्याचा आपला नेहमी हा प्रयत्न असतो. आणि आपल्या व्लॉगिंगच्या चॅनलवर आपण प्रत्येक प्रकारचे व्हिडिओ टाकत असतो, हे तुम्हाला माहितीच आहे. म्हणजे नेमका आपण कुठल्या प्रकारचं आयुष्य जगतो, कुठलाही एक व्यक्ती फक्त त्याच्याकडे एकच काही गोष्ट नसते दाखवण्यासारखी, त्याच्याकडे वेगवेगळ्या कला असतात, वेगवेगळे गुण असतात. म्हणजे आपण कविताही टाकतो कधी कधी, कधी कधी सामाजिक विषयही टाकतो. आणि हे तर आपल्या आता कॉमेडी चालूच असते. मित्रांसोबत काय सिरियस राहणार ना. काही काही लोक कमेंट करतात असं की जरा व्यवस्थित हसू नका. अहो हसण्यासाठीच आहे आयुष्य, काय रडणार आता, रडू नाही शकत ना. आणि तुम्ही हसा. हे या ब्लॉग्समध्ये जे सामाजिक ब्लॉग्स असतात तिथे तर हसू शकत नाही आपण, कारण तिथे मुद्दे फार सेन्सिटिव्ह असतात आणि आम्हाला जे सुचतात मुद्दे त्याच्यानुसार आपण ते व्हिडिओज बनवतो. तर pusad दर्शनच्या सिरीजला सुद्धा तुम्ही ते पहा. पुसदचं जे वैभव आहे ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत त्यातून. ठीक आहे, तर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. आता जाऊ आपण गावात, पाहू गाव कसं आहे ते. ठीक आहे, कारखाना पाहू. हा पहा, बोनी सर झोपलेले आहेत मध्ये. असं असतं बाई थंडीच्या दिवसात. आणि इतकं सुंदर हे आहे ना हे गाव, म्हणजे हिरवळ आहे सगळीकडे. ही एक गाडी आहे नवीन घेतली आपल्या मित्राने, 4 लाखाची. हो, 4 लाखाची गाडी घेतली. आणि अशा स्वस्त गाड्या मस्त भेटतात रे. स्वस्त म्हणजे परिस्थितीनुसार म्हणतोय मी. ठीक आहे, चला पहा भाई, हे हायवेच आहे पूर्ण, इकडे जायचं आपल्याला. काल रात्री आपला हा संघ हरलेला आहे. आशिष भाऊने एक आठवण म्हणून आम्ही आता तुमच्याकडे आलो. हा संघ जिंकलेला आहे, पण हा म्हणजे पूर्ण एक संघ असल्यासारखा आहे ना, म्हणून म्हटलं आशिषने एक आठवण म्हणून आता या ब्लॉग मध्ये कायम राहावं. 20 पॉइंट वर.
आशिष हरला म्हणजे त्याच्या संघाची दुसरी शाखा आहे ही.
हो, दुसरी शाखा आहे, ब्रांच असे फांद्या कशा पुढं.
त्याने त्याची जबाबदारी आमच्यावर टाकून दिली.
हो, आणि त्याच्यात मोलाचा वाटा आहे रणजितचा. बॉल पकडायचा राहिला होता फक्त पॉइंट देता देता, किंवा पकडा बा माझ्याकडून पॉइंट घेऊन घ्या तुम्ही एकदाच, काय ते.
मी माझ्या संघाला जिंकून देणार नाही, तुम्ही काही करा.
हा, मी जिंकून द्या, तुम्ही किती प्रयत्न करा, तुम्ही गेम काढला तरी. आणि शेवटी एक खूप अशी अविस्मरणीय घटना घडली. एक गुण पाहिजे होता तर आशिषने एवढा हातभर हवे बॉल मारला.
हातभर नव्हता ते.
पण हो तेच, पण त्या क्षणाकरिता ते हातभरच म्हणतात त्याला. ठीक आहे, काय हरकत नाही. गेल्या वेळेस तुम्ही फायनलला हारले, यावेळेस लवकर हारले जरा. असं लवकर लवकर हारायची सवय सोडायला जरा लेट लेट हारा.
असं काही नसते, पुढच्या वेळेस आम्ही फायनल मारू सुद्धा शकतो.
हा, फायनल मारू सुद्धा शकता. पाहू आता काय होतं ते पुढच्या सामन्याला. चला मित्रांनो, आता आलो आपण आपल्या मैदानावर. सगळे पोरं आहे ना वाट पाहत असतात कधी कधी असं की ब्लॉगिंग चालू झाली ना तर मग ते येतात असं, आणि ब्लॉगिंग चालू आहे, ब्लॉगिंग चालू आहे असं आता तिथे चर्चा चालू असणार. पाहू आपण त्यांची काहीतरी मजाक मस्ती सुरू असते. काय अनाउन्समेंट कराय?
15 मिनिटात मॅच चालू व्हायला लागणार.
हो करू ना, मला 10 मिनिट द्या, मी करतो 15 मिनिटं. ए थांबा रे थांबा, भानगड नका करू, 1 मिनिट. हे पा, हे आहे आपला संघ. संघ नाही, हे गावचेच मुलं आहेत. हे काल रात्री हारलेत हे जरा, हे आशिषनेच हरवलं. हे आत्ताचीच चर्चा जी आता थोड्या वेळा आधी चालू होती. भाऊ, कसली सभा भरवली तुम्ही नेमका? म्हणजे आता हे ना ना कशाची चटणी?
हो, चटणी आपल्या इकडची
अच्छा, आपल्या इकडची प्रसिद्ध एखादी चटणी आहे, त्या चटणीवर चर्चा चालू आहे.
चटणी आहे, त्याच्याबद्दल आम्ही डिस्कस करत आहोत.
हा अच्छा, थांबा तुम्ही.
पण हे मुलं <laughs>
हा, हे जरा हे
मी या विषयावर म्हणजे जास्त काही बोलू शकत नाही.
जास्त काय बोलू शकत नाही, पण आपल्या इकडं बऱ्याचशा चटण्या आहेत अशा तेच एकदम. हा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चला बसा तुम्ही, आम्ही येतो.
त्याविषयी आम्ही डिस्कस करत हो या.
मित्रांनो, गाडी आपली पॅक झालेली आहे, फुल पॅक. आता गाडी घेऊन चाललो होतो आपण कारखाना पाहायला, म्हणजे ऊसाचा कारखाना. तर आम्हाला तिथे परवानगी मिळणार की नाही याची काही गॅरंटी नाही, पण आपण पूर्ण प्रयत्न करू की आपल्याला कारखाना पाहायचा. त्याच्यामुळे कारखाना ज्यांनी ज्यांनी पाहिला नाही ते सगळे गाडीत बसले बरं. आता 2-3 जण तिकडे बसून आहेत, उभे आहेत, त्यांना पण पाहू आपण ते येतात का. चल घे भाऊ. जय बजरंग बली, जगद्गुरु संत श्री सेवालाल महाराज की जय. चलो मित्रांनो, हे पहा मागे आहे कारखाना आणि इकडे येतात ऊसतोड कामगार. आता ऊसतोड कामगार इतक्या मेहनतीनंतर इतकं सारं हे पाय ऊसाचे ट्रॅक्टर लागलेले आहेत, तर इतकं ऊस तोडून ते आणतात आणि कारखान्यात नेमका प्रोसेस काय असते ते पाहायची आमची खूप आतुरता आहे. आता आपण आहे थोडी परवानगी काढण्याचा प्रयत्न करू मध्ये जाण्यासाठी. हे आहे वसंत सहकारी साखर कारखाना, म्हणजे वसंत म्हणजे वसंतरावजी नाईक साहेबांच्या नावावर हे स्थापन केलं गेलेलं आहे. वसंतरावजी नाईक साहेबांच्या कार्यकाळात स्थापन केलं गेलं असणार. हो हो, 1969 बरोबर, त्यांच्या कार्यकाळात स्थापन केलं गेलेला.
1900.
पहा ते ट्रॅक्टर किती लागलेले आहेत पहा ऊसाचे. चला आपण जाऊत मध्ये आता. चलो भेटतो मित्रांनो. तिकडून आपल्याला जायची परमिशन मिळाली नाही, इकडून परमिशन घ्यायची असं त्यांनी सांगितलं. तर आपण आलोत आता दुसऱ्या गेटवर. ठीक आहे, पाहू पुढं प्रोसेस काय होते सगळी.
वा भाई, फ्रेश वा तुम्हाला काय. चला मित्रांनो, हे पा इकडे आहे मागे कारखाना आणि तिथून आलो होतो आपण. तर नाही तिथे गेलो आपण आणि तिथे आपण अर्ज करून आलो. ते काय MD ला अर्ज केला. त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांची मीटिंग चालू आहे, तर ते जरा सुरक्षा व्यवस्थेमुळे ते आपल्याला काय मध्ये जायला मिळेल नाही मिळेल हे 1-1.5 तासानंतर कळेल आपल्याला. आता आपण करू नाश्ता मस्त आणि जाऊ ग्राउंडवर. तर पहा आम्ही नाश्ता करायला आलो आता. काय काय घ्यायचं मित्रांनो सांगा लवकर लवकर. खिचडी भजे, आता <clears throat> जसं जसं दिवस जात आहे ना तसं तसं एनर्जी डाऊन होते.
खिचडी भजे.
आता काल रात्रीपासून जागी होता आम्ही. रोजू भाऊचे डोळे पहा, या चष्म्यातून डोळे दिसतात असे लाल एकदम. चला खिचडी भजे गरम गरम. हो काय भजे गरम आहे का भजे? मग काय दुसरे याच्यासोबत आणखी <coughs> दुसरं काय याच्यासोबत असं पापड वगैरे काय? अच्छा आता आलो तर आपण ग्राउंडवर. आपले महाराष्ट्र पोलीस, नागपूर पोलीस खेळायला आलेले आहेत पा. इतक्या दुरून कसं काय आले तुम्ही अचानक? गाडी लावत आहे ते रस्त्यावर एकदम. इतक्या दुरून अचानक कसं काय सरप्राईज द्यायला आले का आम्हाला?
बंजारा कॉलनी सोबत नातं का आजचं आहे का?
आजचं नाही, अतूट नातं आहे हे, जन्मानुजन्माचं नातं आहे.
आम्ही सांगायचं कामच नाही ना.
नाही मग रात्री म्हटलं तू तिकडे होता, अचानक कसा काय?
व्हॉलीबॉल म्हटलं तर आम्ही कुठे बी येऊन जातो.
व्हॉलीबॉल म्हटलं की कुठं पण. हे पहा इकडे सामने सर्व सुरू आहेत आता. याच्यानंतर नाही आपल्याला वेळ आहे आता भरपूर, मॅच चालू आहे. पिंटू भाऊचे वडील हे इथं ड्युटीला होते महाराष्ट्र पोलीस. काय इथं काय हा पोलीस मध्ये किती वर्ष होते तेव्हा तू इथेच शाळेत होता असं?
पोलीस मध्ये होते, जमदार होते. 5 वर्ष.
तर त्या या गावाशी पिंटू भाऊचं काहीतरी नातं आहे अतूट असं, जुन्या मित्र सगळ्या गावात ना.
ते माझे जुने मित्र, जुन्या मित्रांना भेटून आलो.
गाव गाव एक नंबर आहे पाहण्या.
खुश झाले सगळे.
आम्ही कारखान्यात जाणार आहोत, कारखान्यातलं पाहू आपण काय होतं ते, त्याचा स्पेशल व्हिडिओ बनवू आपण.
ते मंदिर बी बघू, ते मंदिर बघू, ते महादेवाचं.
हो ते तिकडे महादेव मंदिर आहे वरती इकडे.
आमची तिथे सहल जात होती, सहल जात होती आमची.
हा कारखाना तर आहेच. चला आपण जाऊ ग्राउंडवर. तर मित्रांनो हे पहा इकडे सुरू आहेत आता सामने. आपण जेवण गिवण करून मस्त शेतात येऊन बसलो होतो बा. थंडगार असं वातावरण आमच्या pusad तालुक्यात, उमरखेड तालुक्यात आहे. काय ज्वारी लावलेली आहे ना, एवढ्या लिंबाच्या झाडाखाली असं निरोगी आयुष्य जगता येते माहित आहे का ग्रामीण भागात.
जेवारी लावलेली आहे.
तर आता इथं बसून आपण सामन्यांचा आनंद घेऊ.
जेवारी आहे
आपले पोरं कोणी राहिले का योग्या वगैरे? चला त्याच्यानंतर आपला सामना आहे, सामना खेळू आपण. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. Okay, tata, bye bye. हे बा मित्रांनो, हे काय करतायत शेतात? काय रे, काय करायला आले तुम्ही? हे काय नेमकं काय बनवलं तुम्ही? हे
मी घर बनला.
घर बनवलं. हे कोणाचं घर आहे? तुझं आहे की याचं आहे?
नाही, माझ्या बहिणीचा आहे ते नाही बाज.
ते तुझ्या बहिणीचं आहे. अच्छा, तिची बहीण आहे ना तिकडे काम करत आहे. हे काय काय करत आहे ते तिकडे? कशात काम करत आहे? काय चालू आहे?
ते
हाडबडा
हरभरा नाही, हरभरा रे, हरभरा.
हाडबडा तत्रा, ते तोत्रा आहे नाही, काय आहे तिकडे?
तो तर आहे ते
हाडबडा.
हरभरा.
<laughs> तर मित्रांनो, आता आपण चाललो भजे खायला.
गडबड करा. आता मी
पिंटू भाऊ म्हणतोय की इकडे खूप प्रसिद्ध असे भजे आहेत.
1000 रुपये होतात, पण मी एक दुकान केलं आतापर्यंत.
गाव एक्सप्लोअर करतोय, पहा कसं गाव आहे. कुठे आहे प्रसिद्ध भजे, कुठे आहे?
समोर आहे ना, चाल ना.
चला, हे पहा गाव कसं आहे.
आता इथे हे दुकान होती, इथे सोनपापडी घेतली एकदा, 5 रुपये ठेवली तिथं, त्यानं काय 5 घेतले नाही, तेच 5 रुपये खिशात टाकून घरी.
हा हा, <laughs> असे काम होते ना.
असं काम होतं आपलं.
इथे दुकान होती का?
ते दुकान आहे ना,
अच्छा हा, ती वाली. बालपणाच्या आठवणी ताज्या होत्यात पिंटू भाऊच्या. पा कसे ग्रामीण भाग आहेत आमच्याकडे, तुम्हाला दिसतं पा. हे पा, असं एकदम गावाला गाव पण आल्यासारखं जुनं गाव आहे हे एकदम. खरंच रे.
घर काय
हो ना, हे पा, हे मातीचे घर. कसं बुरुज आहे ना?
हे बुरुज आहे समोर तिथं, त्या बुरुज मध्ये लई सोनं.
हो, असं म्हणतात प्रत्येक गावात बुरुज लागते.
हे पाय, हे दिलं पांढऱ्या मातीचं
पा ते बुरुज वरती जायचं का? बुरुज मध्ये बंद आहे का ते? हे पा जुने घर. हो, हे जुने घर आहेत.
हे जुनं घर आधी. हे
हो, मस्त वाटतं असं जुन्या ठिकाणी आल्यावर.
लकी ड्रॉ मध्ये टू व्हीलर लागली होती त्या टाइमला.
कुठं यांना का लकी ड्रॉ मध्ये टू व्हीलर वाडा आहे मध्ये.
यांना हो ना, पाटील आहे
हो का? चला, ही कटिंगची दुकान, इथं कटिंग करायचे.
इथं कटिंग करायचं. हा
आता कटिंग करायला काही राहिलं नाही पण.
नाही पण इथं
<laughs>
इमोशनल
डॅमेज. वा, या आजी आजोबांना अशा इतके काय माहिती असतात जुन्या जमान्यातल्या. आता लोप पावत चालले या पिढ्या, आता आपल्यासारखेच राहिले ते. राम राम भाऊ.
भज्या दुकान कुठं?
भज्याचं दुकान कुठे फेमस वालं?
भजे इथं काढतात ना,
ते भजे काढतात म्हणे.
ते तिथे होतं मात्र ते बंद आहे.
इथं नाही का? इथं काढतात ना ते चौकात.
इथं कुठं काढतात म्हणते ते, त्यांना विचार.
होय, तिथे तिथे काढतेच मात्र बंद आहे.
बंद आहे म्हणते. जुने घर पाहणं रे, पाहणं जुने घर जरा. हे नवीन घर, हे बांधून बाप रे एवढं घर. हो, हे पहा, हे जुने घर इकडे.
आले नाही तिकडे
छान असं थंड वातावरण आहे.
सायंकाळी. हो, सायंकाळी यावं लागेल तुम्हाला, सायंकाळी यावंच लागेल.
हे बघ ना, हे एकदम जुनं. बसा तुम्ही इथं, थंबनेल घेतो, एक फोटो घेऊ मस्त थंबनेल.
मामा भांजे का फोटो
हा काढला, आलं आलं ना. तर मित्रांनो, सगळं गाव पाहिलं आपण. इतकं सुंदर असं गाव आहे, एकदम जुनं गाव. आणि इथं जे कारखाना आहे, आपण आता परत त्या कारखान्यावर आलो. आणि पुढे आहे आता बाजार. म्हणजे रविवारी ग्रामीण भागात जो बाजार भरला जातो, जसं मोठमोठ्या सिटींमध्ये भरतो, मोठमोठ्या सिटींमध्ये रेग्युलर चालू असते मॉल. तुम्हाला आता इकडचा मॉल दाखवतो आम्ही कसा असतो तर, आहे की नाही? मिनी मॉल, ग्रामीण भागातील लोकांचा स्वस्त मस्त आणि मन मिळाऊ सगळे कसं एक नंबर. तुम्हाला दाखवतो मी कसं असतं ते. पा बाई बाजार कसा आहे.
खेळवांडे
पिंटू भाऊला हा सगळंच आहे, खेळभांडे नाही रे, हे घरचेच कामांसाठी आहेत हे काय. हे पा, हे पा इकडे पौष्टिक आहार, पौष्टिक आहार, सगळं काय पौष्टिक, ड्रायफ्रुट्स हे पूर्ण मिक्स करून आणलेलं आहे त्यांनी.
बिना
चला घ्या गजभाऊचे खरमुरे, त्याच्यानंतर नाश्ता.
खरमुळे
चला, हॅपी लाईफ, मजामा लाईफ.
चला.
हे पा इकडे चला, आपण काय खायचं? जिलेबी. आपण हॉटेलवर जाऊ तर याला बाजारातलं आज खायचं, बाजारातलं खूप आठवण येत आहे आज. घ्या खावा. हे पहा, अर्धा किलो द्या. कुठं बसता? मागे बसायचं. हे पहा, ही गरमवाली द्या म्हणते. असं इतकं पहा बाई, ते इतकं तेलकट आहे हे. आता यांना बाजारातलं काहीतरी खायचं आहे, म्हणजे आपल्या आवडी अशा असतात माणसाच्या. आणि आमचं तर असं आहे काहीतरी की कुठेतरी आलो तर काहीतरी वेगळं करायचं असं. आता पहा, आपण खाऊ जिलेबी, एक नंबर. हे पहा, जिलेबी काढतायत ते. घ्या, अर्धा किलो जिलेबी आहे आपली आणि भजे पण आहेत. घ्या एक पेपर वगैरे घ्या, बसा आता. चलो पहा बाई, बाजार कसा आहे. हे फ्रेश भाजीपाला आहे सगळा, माहिती आहे का?
2 रुपये किलो कांदे.
2 रुपये किलो कांदे? तसं नाही, महाग असतं. हा? हो. हा, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो. चला बाई, घ्या लवकर लवकर. 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो. अरे हो भाऊ, कांदा 30 रुपये किलो. 1 किलो म्हणजे किती ग्राम हो? 1 किलो म्हणजे 1000 ग्राम भाऊ. आम्ही काय शाळेत गेलो नाही का? कानात बिड्या आहे का आमच्या? रुपये किलो.
चला या इकडे, फुकट भाव, फुकट भाव.
फुकट घेऊन जा. मित्रांनो, असा आपला व्लॉग आजचा. आणि विषय असा की हो, हे पाहिजे जिलेबी, जिलेबीचा आनंद घेत आहेत. एक नंबर. अर्धा किलो जिलेबी खाता जात आहे. तर भाई, असा आजचा ब्लॉग आपला ब्लॉग की इकडे आपल्याला परवानगी आणखी काही कॉल वगैरे आला नाही, अर्ज करावं लागतात तिकडे. अर्ज केला आम्ही, पण त्याला वेळ लागतो थोडा, की किती वेळ म्हणजे ते परवा परमिशन वगैरे ग्रांट व्हायला, नाहीतर आपण कारखान्याचा पण ब्लॉग बनवला असता. आता आपली मॅच आहे, मॅच खेळून आपण जाऊ. आधी तर आपण भजी वगैरे खाऊ, ते फस्त करतील नाही तर. ठीक आहे. तर असा असतो बाजार वगैरे ग्रामीण भागातले काहीतरी तुम्हाला दाखवण्याचा उद्देश असा की कशा प्रकारे चालतं, कशा प्रकारचे ग्रामीण भाग आमच्याकडे आहेत pusad तालुक्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये. ठीक आहे. तर तुम्हाला पाहायला नक्कीच आवडत असतील अशी आशा करतो. आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्हाला आपले ब्लॉग्स कसे वाटतात, आणि आवडत असतील तर शेअर करायला सुद्धा विसरू नका. ठीक आहे, चला लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये.